नीट करा ना.
नीट कर. नमस्ते, Nitesh Parab live वर मनापासून स्वागत आहे.
मी कशी दिसते? नमस्कार.
हनुमान दादा नमस्ते, नमस्ते, मनापासून स्वागत आहे.
हा, मी दिसते तरी तिकडे.
ये इकडे ना, इकडे. <laughs> काय नहीं है, नहीं है.
हनुमान भैया.
नमस्ते.
अब कहाँ है हैंड में मेहंदी?
नहीं है.
तब था, अब नहीं है. आप अभी भी तभी का जी रहे क्या?
राजश्री ताई नमस्ते.
नमस्कार आयुषी ताई.
नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh Parab live वर.
मेहंदी निकल के 3 महीने हो गए.
निकाल के 3 महीना हो गया.
अभी भी मेहंदी मेहंदी कर रहे हैं आप हनुमान भैया.
नमस्ते दादा आणि नमस्ते.
नमस्कार आयुषी ताई, नमस्कार.
नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh Parab live वर. हम हैंड में मेहंदी लगा रखे हैं, आज लगेगा, लगा लगे. हाँ, हो हो.
एसआर भाऊ.
हो, एसआर भाऊ नमस्ते, नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh Parab live वर. हे बघा SR collection भाऊ.
Thank you like done केल्याबद्दल.
क्रिएशन भाऊ नमस्ते, like done, thank you, thank you so much. काही निमित्ताने यायला भेटलं नाही. येणार होतो आम्ही मेंबरशिपला घ्यायला, तर मेंबरशिप लाईव्ह नाही येत तुम्ही. नाही, येणार आहे, येणार, पण जरा काही प्रॉब्लेम होता, तुम्ही बघितला असणार व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला यायला भेटलं नाही. तर आम्ही नक्की येऊ मेंबरशिप लाईव्हला. हनुमान दादा आप बडे ओके.
हो हो.
Bye bye Nitesh Parab.
लाईव्हला नाही येतो, येणार येणार. बाय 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 Hanuman दादा, बाय बाय. तर आज या ना प्लीज मेंबरशिप. तर नक्की येऊ, येतो आम्ही आता थोड्या वेळाने. Nitesh Parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नमस्ते सर्वांना, नमस्ते. राजश्री मॅडम नमस्ते, राजश्री मॅडम नमस्ते.
जेवण झालं का? हो, नाही झालं अजून.
राजश्री ताई नमस्ते.
नाही झालं अजून.
जेवण झालं का? नाही.
तुमचं झालं का जेवण?
हो हो, नक्की येऊ येऊ. नक्की येऊ, नक्की येऊ. या, बोला आमच्याशी.
नाही अजून झाली माझी जेवण. नाही झालं काय?
नाही झालं काय? Okay okay.
Rajesh ताई, तुम्ही कुठे राहता?
तुम्हाला माहित आहे ना, मेंबरशिप पर्सनल लाईव्ह असते. हो हो, हे फक्त आपल्या मेंबरसाठी. लास्ट लेटेस्ट डान्स, अतुल भाऊ, <laughs> लेटेस्ट डान्स कोणता आहे?
नमस्कार.
ताई, तुमचं गाव कोणतं आहे?
कोकण आहे.
कोकण आहे, कोकण. शिवदास सर नमस्ते. हाय.
नमस्कार.
नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh Parab लाईव्ह वर.
मी कोल्हापूर.
मी कोल्हापूर वा वा.
राहते. ओके.
कोल्हापूरला, वा, छान.
कोल्हापूरला राहता का तुम्ही?
कोल्हापूरचे. आम्ही कोल्हापूरवरून खाली. Nitesh Parab चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कोकणला टोटल किती भूत असतात?
भूत असतात? भरपूर.
सर्वात मोठा मी आहे. <laughs> सर्वात मोठा भूत म्हणजे मी. बघा, दिसतोय ना तुम्हाला? एकदम डेंजर भूत. सुशील भाऊ नमस्ते. नमस्ते. अतुल भाऊ, सर्वात मोठा भूत मीच आहे बघा.
भूतच भूत आहे तिकडे.
नमस्ते साहेब, नमस्ते ताई, नमस्ते.
जय महाराष्ट्र.
मनापासून स्वागत आहे.
महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
शिवदास भाऊ नमस्कार.
इंडियन रेल्वे फ्रेंड नमस्ते नमस्ते. एस कनेक्शन SR sir नमस्ते. मी 9च्या नंतर येतो, प्लीज तुम्ही मेंबरशिपला या. नक्की येऊ, नक्की भेटू आपण मेंबरशिपला. बोलूया आपण मस्तपैकी, गाणे बिणे बोलूया मस्त.
भोसले भाऊ, नमस्कार.
भोसले भाऊ, नमस्ते. मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्ह वर तुमचं.
तुम्ही
तुम्ही ओके बोर नाही, तुम्ही टकलू <laughs> हैवान आहे. ओ टकलू हैवान, क्या नाम दिया है, टकलू हैवान. या.
ना, नाही झालं अजून जेवण. शिवदास भाऊ, तुमचं झालं का जेवण?
काय नाव दिलं तुम्ही? टकलू हैवान मस्त नाव दिलंय तुम्ही, एकदम भारी. अतुल भाऊ.
चला, लाईव्हला लाईक द्या ज्यांनी अजून लाईव्हला लाईक नाही दिले.
शिवदास भाऊ नमस्ते. जेवण वगैरे झालं का ताई विचारतात, तर नाही अजून. गृह आयडिया नमस्ते, गृह आयडिया नमस्ते ताई. तर ओके ना दिसते कुठं? तर Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे सर्वांचं. अतुल भाऊ, मॅडम जॉब काय करतात? काय नाही, युट्यूबवरती,
युट्यूब वरती काही नाही नाही जॉब करते मी, युट्यूब वरती जॉब करते.
युट्यूबवर जॉब करतात.
कॉमेडी व्हिडिओ आमचे जे तुम्ही लाईव्हला आलेत ना अतुल भाऊ, तेच माझं काम आहे.
बघा कॉमेडी बघा,
मी युट्यूब वरती व्हिडिओ काढते कॉमेडी, तर नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा Nitesh parab चॅनलला. नक्की आमचे व्हिडिओ बघा, शेअर करा जास्तीत जास्त.
सपोर्ट करा सर्वांनी. दाजी खूप गोड बोलतात.
दाजी खुश
हो, thank you thank you thank you so much. मला बोललात तरी गोड गोड बोलतात. मी असंच आहे, पहिल्यापासून असंच बोलतो, सवयच झालाय. शिवदास सर नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्ह वर तुमचं सर्वांचं. ओ कोटी अर्निंग आहे मंथली युट्यूबची? अहो नाही हो, अजून लय आता तुम्ही सपोर्ट केलात ना तर बरं येईल व्यवस्थित.
मेहनत मेहनत करायचं आहे,
सपोर्ट करा.
अजून मेहनत करायचं आहे.
जॉब नाही, टाइमपास बोलतात त्याला. नाही नाही, टाइमपास असं नाही,
टाइमपास नाही येते, जॉबच आहे.
टाइमपास नाही बोलतात त्याला. सागर भाऊ नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्ह वर. जय मल्हार. वाघे साहेब नमस्ते. बंद, अरे वा, भजनी मंडळी गरुड गु, वा वा वा. पेमेंट चालू झाले काय झाला आहे थोडा थोडासा. काय आता भरपूर वर्षाने काय सांगू तुम्हाला, ब्लॉग टाकायचा आहे, अजून टाकलेला नाही आम्ही.
कशा आहेत ताई तुम्ही?
काय तुम्ही एकदम मजा.
आम्ही बरोबर.
मनीष जाधव सर नमस्ते, मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
भीती वाटते, इतकी मूर्ती आहेत, पण सुंदर आहेत ना. ताईचे डोळे.
माझे डोळे बघून समोरचे माणसं घाबरतात.
घाबरतात.
याचा मला
मंदिर मूर्ती निर्माते शिल्पकार चव्हाण, नमस्ते, हॅलो, नमस्ते. मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्ह वर सर्वांचं. नमस्ते सर्वांना, Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत.
तर ज्यांनी अजून लाईव्हला लाईक नाही केले, प्लीज लाईव्हला लाईक द्या.
लाईव्हला लाईक नक्की द्या.
नक्की चॅनलला सबस्क्राईब करा कोणी नवीन असाल तर. मंदिर मूर्ती निर्माते शिल्पकार चव्हाण.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नमस्कार चव्हाण भाऊ, स्वागत आहे लाईव्ह वर.
Thank you, thank you so much. एकदम दिल मस्त उडतायत, वरती वरती येत आहेत चांगले लाल लाल. साहेब डोक्यावर ओके प्लॉटिंग का टाकली? ॲक्च्युली मला असं वाटलं की जरा साफ करावं, तर मी लई दिवसाने असं मला लई केस झालेले,
धीरज भाऊ नमस्कार, जय शिवराय.
जास्त वाढलेले केस.
स्वागत आहे लाईव्ह वर. धीरज भाऊ, जेवण झालं का?
करून टाकला. साफ एकदा केस आहेत पूर्ण.
धीरज भाऊ, नाही, अजून नाही झालं जेवण आमचं.
ते आता
तुमचं झालं का जेवण धीरज भाऊ? स्वागत आहे लाईव्ह वर.
साफ करून टाकलं, त्यामुळे तुम्हाला टाकली आहे बघा. तर धीरज भाऊ नमस्ते, जय शिवराय. जय शिवराय ताईसाहेब, दादासाहेब, जय शिवराय धीरज भाऊ. सावंत भाऊ नमस्ते, धीरज सावंत सर नमस्ते, मनापासून स्वागत आहे. जेवण झालं का दादा वहिनी? तर जेवण आमचं नाही झालं अजून.
अमोल भाऊ नमस्कार.
अमोल भाऊ नमस्ते, हॅलो हॅलो, नमस्ते.
तर प्लीज लाईव्हला पण लाईक द्या, ज्यांनी अजून लाईव्हला लाईक नाही दिलेलं आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
दादा ओके, तुमच्या डोक्यावर शेती करायची होती, भेटेल का? करू शकता एकदम, तुम्हाला पाहिजे तशी करा शेती. पण कसं आहे, पूर्ण जागेवर भेटणार नाही तुम्हाला करायला, काय काय जागेवर थोडीशी भेटेल, कारण ऑलरेडी शेती आहे.
आपण सगळ्यांनी
कमल जाधव नमस्ते. कोमल जाधव नमस्ते, नमस्ते ताई, नमस्ते. कोमलताई नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्ह वर. आपण सगळ्यांनी शिव काय बोलले, शिवसृष्टीला
ट्रिप काढायची का?
काढायची का? तर काढूया, काढूया, कधी काढूया?
नमस्कार कोमल ताई, तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे लाईव्ह वर. नवीन आहात का तुम्ही? निखिल भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वर.
तुम्ही कुठून? निखिल भाऊ, आम्ही मुंबईवरून आहोत. आपण कुठून आहात? स्वागत आहे लाईव्ह वर. कोमलताई, स्वागत आहे लाईव्ह वर. कुठून आहात तुम्ही? तर प्लीज नवीन कोण कोण आहात, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोण आले? मालिक. नमस्कार, नमस्कार निखिल, निखिल भाऊ. कोणतरी आलाय दरवाजावर, कोणतरी आलंय म्हणून ते गेलेत गौरव भाऊ. गोविंद भाऊ, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वर पुणेवरून.
गोविंद भाऊ नमस्कार. अरुण भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वर. हो झालं जेवण, तुमचं झालं का गोविंद भाऊ? नाशिककर अरुण भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वर. गोविंद भाऊ बोला ना, नमस्कार. आदित्य भाऊ नमस्कार. गोविंद भाऊ मॅडम जेवण झालं का? हो झालं, नाही झालं जेवण अजून. तुमचं झालं का गोविंद भाऊ जेवण? राधे राधे. नमस्कार तात्या विंचू, स्वागत आहे लाईव्ह वर. तर प्लीज लाईव्हला लाईक द्या. नवीन कोण कोण चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यांचे स्वागत आहे Nitesh parab लाईव्ह वर. मॅडम तुम्ही ओके. गोविंद भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल आणि नक्की चॅनलला व्हिजिट द्या. गोविंद भाऊ तुम्ही नवीन आहात आमच्या लाईव्ह वर. नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा प्लीज सगळ्यांनी नवीन असाल तर. तर नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्ह वर. प्लीज लाईव्ह वर नवीन असाल तर नक्की चॅनलला व्हिजिट द्या. 79 जुलै. प्लीज लाईव्हला पण लाईक द्या सगळ्यांनी. नक्की Nitesh parab चॅनलला व्हिजिट द्या. कॉमेडी चॅनल आहे आमची, तर नक्की बघा सगळ्यांनी. काय बोलता बोला, आले का लाईव्ह? हो आलो नितीन भाऊ नमस्कार. गोविंद भाऊ आमचं गाव आहे कोकण. नमस्कार नितीन भाऊ नमस्कार.
नितीन भाऊ, जेवण वगैरे झालं काय? स्वागत आहे लाईव्ह वर. नारायण भाऊ, तुम्ही मराठी आहात म्हणून तुम्हाला मी नीट समजावून सांगते. मराठी माणसांना, मराठी माणसांचं नाव खराब करू नका. लाईव्ह वर येऊन नीट कमेंट करा, जरा शिस्तीने कमेंट करा. मराठी लाईव्ह आहे तर लाईव्ह बघा अगोदर, मग कमेंट करा. नारायण भाऊ, नाव पण तुमचं चांगलं आहे नारायण. Good night, good night आणि thank you so much live पे आए इसलिए. प्लीज नवीन कोण कोण आहात, नक्की चॅनलला व्हिजिट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. कॉमेडी चॅनल आहे तर नक्की सगळ्यांनी बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. अशी ये. अशी नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वर. झालं का जेवण वगैरे? सचिन भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वर. चला पटापट लाईव्हला लाईक द्या. अशी जेवण वगैरे झालं का तुझं? स्वागत आहे लाईव्ह वर अशी. कमेंट थांबले. हो ग मटके, जेवण झाले माझे. आणि तू जेवण केलीस काय ग? हो, नाही नाही, सॉरी, स्वयंपाक झालाय पण जेवलं नाही अजून. लाईव्ह झाल्यावर जेवणार आम्ही. <laughs> लाईक डन, thank you अशी. काय म्हणतेस अजून, बोल ना. आता जास्त थांबत नाही अशी आमच्या लाईव्ह वर तू.
आता मी पण लाईव्ह ठेवणार आहे थोड्या मिनिटांनी. तर नवीन कोण असेल तर नक्की चॅनलला व्हिजिट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. बिझी, ओके ओके, बिझी असते का? ओके. तर मी पण आता लाईव्ह ठेवते आहे. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आणि प्लीज कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला व्हिजिट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा सगळ्यांनी. आणि नक्की सगळ्यांनी Nitesh parab चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त. तर धन्यवाद सगळ्यांचं मनापासून लाईव्ह आल्याबद्दल. नक्की व्हिडिओ बघा आमचे आणि व्हिडिओवरती कमेंट करायला कोणीही विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना, बाय.